गोव्यातल्या वर्णा या ठिकाणी आमचा दोन मजली घर होता आणि वरती एक भाडेकरू राहत होते. पण एक दिवशी अशी काहीशी घटना घडली ज्यामुळे घरात राहणं तर खूपच अवघड होऊन बसला. वरसून येणारा तो आवाज मी स्वतः देखील ऐकलाय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव घेऊन इलेलो आसाय. गोव्यातलो ह्यो त्यांचो अनुभव असा, पण त्यांनी आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे त्यांचं नाव मी सांगाक शकत नाही. पण तुमच्याकडे असे काय अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि ह्या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या अनुभवाकडे. मी गोव्यातल्या वर्णा या ठिकाणी राहतोय. थंय आमचं दोन मजली घर होता. खाली आम्ही रावायचो आणि वरती आमचे भाडेकरू, ज्यात दोन वयस्कर माणसं होती, आजी आणि आजोबा. आजीचं वय साधारण साठच्या आसपास होता आणि आजोबांचा सत्तरीच्या बाहेरच होता. तरी जवळजवळ चार पाच वर्ष ती आमच्या खोलीत राहत होती, ज्यामुळे त्यांची आणि आमची चांगली ओळख झालेली. त्या दोघांची मुलं विदेशात कामाक असल्यामुळे त्यांच्याकडे पैशाची काय कमी नाही. त्यांनी एका बाई कामाक ठेवल्याने होता. ती सगळी भाजीपालो जेवण खावान सगळा काही बघायची. त्यामुळे ते आजी आजोबा शक्यतो कधी खाली उतरायचे नाही. जर कधी बरा वगैरे नसत तर फक्त डॉक्टरकडे जाताना ते आमका दिसायचे, नाहीतर फारशी काय आमची गाठभेट व्हायची नाही. पण ते दोघवले खूप चांगले होते, चांगला बोलायचे. कधी कधी माकाव ते वरती बोलवायचे, काय काय खाऊक द्यायचे. त्यामुळे आजीशी माझा चांगला नाता जुळला होता. त्यांच्या घरात सगळा काही होता, मोठी टी व्ही, वॉशिंग मशीन, मोठो आरसो, ज्यामुळे मी थंय जाऊन खूप मजा करायचंय. मोठ्या टी व्हीवर पिक्चर बघूक माका खूप मजा यायची. असा काहीसा सगळा चालू होता. पण एक दिवशी असो एक प्रकार घडलो ज्यामुळे या सगळा वातावरणच बदलान गेला.
अचानक आजोबा खाली इले आणि म्हणाक लागले, जरा लवकर वरती चला, आजी पडली हा. ता ऐकान माझे पप्पा, आई आणि मी आम्ही तिघवले उठान पटकन वरती धावत गेलो. जेव्हा आम्ही वरती जाऊन बघितलं तर आजी बेडवरसून खाली पडली होती आणि जेव्हा पप्पांनी तिका बघितल्याने तर तिचो श्वास काय चलत नाही होतो, ती गेली होती. जेव्हा पप्पाने आजोबांका सांगितल्याने तेव्हा आजोबा खूपच घाबरले. ते म्हणाले, काय झालं काय माहिती, अचानक छातीत दुखाक लागला आणि ती वरसून खाली पडली आणि मग हल्लीत नाही. तिका हृदयविकाराचं झटको बसलो होतो आणि त्यातच ती गेली होती. मग लगेचच डॉक्टरांका वगैरे बोलवल्याने आणि त्यांनी सुद्धा शेवटी सांगितल्याने की ही केस गेली हा. डॉक्टरांनी सांगितल्यानंतर तर ह्या निश्चित झाला की आजी तर आता गेली. म्हणून मग ताबडतोब तिच्या मुलांका फोन लावल्याने आणि सांगितल्याने की असं असं प्रकार घडलो हा, लवकरात लवकर येवा. ते थंय कामात व्यस्त होते, पण आपल्या आईची दुःखद बातमी ऐकान ते लगेचच थंयसून निघाले. पण परदेशासून गावापर्यंत येऊसाठी त्यांका खूपच वेळ लागणार होतो. तोपर्यंत तो आजीचो मृतदेह आमच्याच घराकडे होतो. मी माझ्या जीवनात पहिल्यांदा असो खंयचो मृतदेह डोळ्यांनी बघितलं होतं. ह्या आधी अशी कधी माझ्यावर पाळी येवंक नाही होती. मी खूप घाबरलेलो. काय करूचं माका समजत नाही होता. असा काय घडत हेचो मी स्वप्नात देखील विचार करूक नाही होतय. रात्र तर झाली होती. आजूबाजूची लोकंसुद्धा गोळा झाली. संपूर्ण रात्र सगळ्यांनी जागून काढल्याने माका काय झोप लागक नाय, कारण मी खूप घाबरलो होतय. बघता बघता पहाट होऊन गेली. तोपर्यंत आजीची ती मुलं जवळपास येऊन पोचली होती. दुपारपर्यंत येतय असं ते म्हणाले होते. पण कायव करून ह्या पुढच्या दिवसभरात तिचे सगळे अंतिम विधी पार करूचे होते, कारण त्याच्या पुढच्या दिवशी अमावास्या लागणार होती आणि अमावास्येचो मृतदेह असो बाहेर ठेवणं योग्य नाही होतं. म्हणून त्यांका फोन करून सांगितल्याने की दुपारपर्यंत कायव करून पोचा, नाहीतर पुढे उशीर होतलो. तिची पोरं येतील असं वाटत नाही होतं, कारण प्रवास खूप लांबचो होतो. पण नशिबान दुपारी तीन साडेतीनपर्यंत तिथं येऊन पोचली आणि त्यानंतर लगेचच आजीच्या मृतदेहाक उचलल्याने आणि जास्त वेळ गेल्यामुळे त्यांका त्यांच्या गावाकडे वगैरे नेऊक नाय, आमच्याच गावच्या स्मशानाकडे ते तिका घेऊन गेले आणि त्यानंतर तिचे जे काय अंतिम विधी होते ते थंयच त्यांनी पार पाडल्याने आणि ता सगळा करून त्यांची ती मुलं आजोबा सगळी आमच्या घराकडे इली. तो दिवस आमच्यासाठी खूप वाईट दिवस होतो.
चांगला हसता खेळता घर अचानकच बदलान गेला आणि एकदम शांतता घरात पसरली. आजी गेल्यामुळे आजोबांका जबरदस्त धक्को बसलो होतो, कारण तीच त्यांचो आधार होतो. पण आता ते एकटे हय काय करतले? तशी मुला तेंका म्हणाक लागली की तुम्ही हय आता एकटे थांबा नको, तुम्ही आमच्यासोबत चला. आजोबांका विदेशात जावचं नाही होता, पण ह्या वेळेक मात्र त्यांचो नाईलाज झालो होतो, कारण आजी नसल्यामुळे तेंका हय बघूक कोण नाय. ज्यामुळे ते तयार झाले आणि मग त्यांची मुलं तेंका घेऊन विदेशात निघान गेली. त्यांचं थंय खूप काम रकाडल्यामुळे तेंका बारा दिवस काय सुट्टी मिळणार नाही होती, ज्यामुळे एक दोन दिवसातच ते थंयसून निघान गेले. जेवढा काय भाडा होता तो सगळा त्यांनी दिल्यानी आणि ते म्हणाले की आम्ही आता निरोप घेतो. पाच वर्ष ते आजोबा आमच्या सोबत होते. माझ्या डोळ्यात खूप पाणी येत होतं की आता मी कोणाकडे टी व्ही बघूक जाव. म्हाका खूप वाईट वाटत होता, पण ह्या सगळं इतक्या जलद घडला की मी कायच करूक शकलंय नाय. बघता बघता ते आजोबा त्यांची मुलं थंयसून निघान गेली आणि आता वरची खोली पूर्णपणे रिकामी पडली होती. त्या मुलांनी सांगितल्याने की पुढची विधी आम्ही थंयनाच करू, कारण तांकां थांबाक तर शक्य नाही होतं. ज्यामुळे त्यांनी खोली पूर्ण खाली केल्याने आणि सगळं सामान घेवन ते आपले गेले आणि त्यानंतर वरती पूर्ण मोकळी खोली उरली होती. आणि तो काळ नेमको दिवाळीचो होतो. तीन चार दिवसातच दिवाळी येऊन टेपली होती. दिवाळेत आम्ही खूप मजा मस्ती करायचो. आईन केलेलो फराळ, लायटिंग, फटाके आणि कंदील. पण ह्या वेळेक मात्र आई पप्पा म्हणाले की यंदा आपल्याक दिवाळी साजरी करूक नाही गावाची. नाही म्हटलं तरी ते पाच वर्ष आमच्या घरातच होते आणि इतकी दुःखद घटना घडल्यावर ह्या सगळा करणं बरोबर नाही. त्यांचं म्हणणंसुद्धा योग्य होता. यंदाची दिवाळी आमची तशी दुःखाचीच होती. बघता बघता दिवाळी इली. सगळ्या लोकांनी लायटिंग वगैरे केल्यानी, पण आम्ही काय करूक नाय. आमचे नेहमीचे घरातले लायटी होते तेच आमचे लावलं. आईनसुद्धा फराळाचं सामान घेतलेल्यान, पण जास्त काय करूक नाय, आपल्या पुरताच केल्यान, कारण घरात दुःखद घटना घडान बारा दिवस झाले नाही होते, ज्यामुळे ह्या सगळा करणं बरोबर नाय. इतक्या वर्षात पहिलीच अशी दिवाळी होती जी आमची एकदम अशी शांतपणे चालू होती. फटाकेसुद्धा फोडूक माका गावाक नाही होते आणि आजूबाजूक मात्र लोकां मोठमोठ्यान फटाके फोडत होती, चांगले चांगले कपडे घालून बाहेर फिरत होती, पण आम्ही मात्र घरातच बसान होतो. तेवढ्यात माझ्या डोक्यात इला, मी म्हटलंय की गच्चीवर जाऊन बघूया तरी की लोकांनी कशी लायटिंग केल्यानी या आणि फटाके वगैरे कसे लोकं फोडतात. असो विचार करून मी आपलं सरळ पायऱ्यांनी वरती जाऊक निघालोय. वरती ते आजी आजोबांची बंद खोली होती आणि गच्चीवर जाऊसाठी त्या खोलीच्या आतसून वरती जाऊक पायऱ्या होते.
ज्यामुळे ती खोली उघडूनच पायऱ्यांनी वरती जाऊक लागणार होता. मी आपल्या वरती गेलोय, खोलीचं दार उघडलंय आणि लाईट लावूक लागलोय. पण कदाचित आजी आजोबा गेल्यापासून पप्पांनी मीटर बंद करून ठेवल्याने होतं, ज्यामुळे लाईटी काही पेटत नाही होते. पण तशी ती खोली माझ्या वावरातलीच होती, ज्यामुळे मी मोबाईलची टॉर्च ऑन केलंय आणि तसाच त्या अंधारासून पायऱ्यांच्या दिशेने जाऊक लागलोय. बघता बघता मी त्या पायऱ्यांकडे येऊन पोचलोय आणि पायऱ्यांनी वरती जाऊक लागलोय. वरती गेल्यानंतर एक मोठा लोखंडी दार होता. त्या दाराची कडी काढून मी गच्चीवर गेलोय आणि त्यानंतर तो आजूबाजूचा झगमगाट बघून मी त्यात दंगच झालोय. लहान लहान पोरं रस्त्याच्या कडेक उभी राहून फटाके फोडत होती. मी सुद्धा थंय असणार होतोय, पण ह्या सगळ्या प्रकारामुळे आज माका फक्त गच्चीवरसूनच ह्या सगळा बघूचा लागत होता. पण आजीसाठी एवढा तर मी करूक शकतोय. पुढच्या वर्षी सुद्धा दिवाळी येतली असो काहीसो डोक्यात माझो विचार चालू होतो. बघता बघता कधी अर्धो पाऊण तास उलटून गेलो तास माका समजलं नाय. बाहेर पूर्ण काळोख झालो आणि त्यानंतर अचानक माझ्या कानार एक आवाज पडलो. तो आवाज त्या लोखंडी दाराचो होतो. त्या दार तर मी पूर्ण उघडा ठेवलेलो आहे, पण तो अचानकच जोरात आपटला आणि बंद झाला. तो आवाज ऐकान मी आपल्या पटकन मागे वळालोय. बाहेर वाऱ्याचं पान नाही होता आणि त्या दार इतक्या जड की असं आपणात लागणार तर शक्य नाही. मग अचानक या बंद कसा झाला? माका वाटलं कोणतरी इला, म्हणून मी आपलं त्या दाराकडे गेलोय आणि दार उघडून बघूक लागलोय, पण थंय तर कोण नाही होता. पण जसं मी त्या दाराकडे जातोय तेवढ्यात माका खालसून कोणच्या तरी खोकण्याचो आवाज इलो. मी एका क्षणासाठी म्हणाले, कोण इला, पप्पा किंवा आई इली काय? म्हणून मी पटकन पायऱ्याने खाली उतारलोय आणि हाक मारूक लागलोय, आई, पप्पा. पण थंयसून कोणचोच आवाज येऊक नाय. खाली तर पूर्ण काळोख होतो. पण जेव्हा मी पायरी उतरान खाली जायत होतोय तेव्हा माका जाणवलं की कोणतरी माझ्या मागे उभा असा. मी एका क्षणासाठी मागे वळून सुद्धा बघितलंय, पण मागे मात्र कोण दिसाक नाय. खाली उतरान मी त्या खोलीत लाईट फिरवून बघितलंय, पण थंय कोणच नाही होता. माका वाटलं की भास वगैरे झालो असत, म्हणून मी आपलं परत मागे वळालोय आणि गच्चीवर जाऊक लागलोय. तेवढ्यात माझ्या कानी स्पष्ट एक आवाज पडलो.
ए थांब, खंय जात? हडे ये.
जसो तो आवाज माझ्या कानी पडता तेव्हा अक्षरशः अंगारच माझ्या काटे इले, कारण तो आवाज तर त्या आजयेचो होतो आणि असा कसा काय शक्य असा? ती जाऊन तर सात आठ दिवस उलटून गेले आहेत, मी घाबरलोय आणि पटकन वरती पळाक लागलोय. तसं परत माका मागसून आवाज इलो.
हे थांब, काय झाला? ये आपण टी व्ही बघूया.
या मी स्पष्ट ऐकलंय, ती आजीच होती. माझे हातपाय थरथर कापाक लागले. मी कसं बसो तो लोखंडी दार उघडून परत गच्चीवर धावलोय आणि वर गेल्यानंतर माझ्या काळजाचे ठोकेच वाढाक लागले. ह्या असा काही घडत याचो मी विचार देखील करूक नाही होतय. मी संपूर्ण घामान भिजलोय. आता मी करू काय? खाली जाऊ कसो? बरा खाली जाऊसाठी त्या खोलीसूनच जावचा लागणार होता. अजून दुसरी खयची वाटव नाही होती. तसं मी लगेच पप्पांका फोन लावलंय जेणेकरून ते वरती येतील. पण फोन लावूक जातय तर त्यांचं व्यस्त लागत होतं. मग मी आईक लावलंय तर आईचं फोन लागानाय. माझे हातपाय थरथर कापत होते, कारण ती जर वर इली तर मी काय करतलय. म्हणून मी घाबरान तो जो लोखंडी गेट होतो तो मी बाहेरसून कडी लावून घेतलंय, जेणेकरून खालना कोण वरती येऊ नये. आणि गच्चीवरसूनच मोठमोठ्यान खाली आई पप्पांका आवाज देऊक लागलोय, जेणेकरून आवाज ऐकान ते वरती येतील. मोठमोठ्यान आवाज देऊन सुद्धा खाली त्यांच्यापर्यंत आवाज जायतच नाही होतं, कारण बाहेर मोठमोठ्यान फटाके फुटत होते, ज्यामुळे कदाचित माझा आवाज पोचा नाही. मी खूप असलेलं नसलेलं सगळं जोर काढून मोठ्यान आरडलंय आणि नशिबान आईन तो आवाज ऐकल्यान तशी आई बाहेर इली आणि आरडाक लागली, का आला वर काय करतं? तेव्हा मी तिका म्हणालय की तू लवकर आधी वरती ये. माका घाबरलेला बघून आईक वाटला की काहीतरी नक्कीच झाला, म्हणून ती पप्पांका घेऊन पटकन वरती येऊक लागली. पण जसे ते पायरी चढान वरती येतात तेव्हा त्यांका वरच्या खोलीचं दार आतसून बंद गावला. म्हणजे ते हॉलासूनच वरती आतमध्ये येऊक टेरेसचे पायरे होते, पण मी त्या मुख्य दार तर लावकत नाही होतय. त्या उघडून मी सरळ जिन्यांनी वरती इलो होतय. मग त्या दाराक आतसून कडी लावली कोणी? तसं पप्पांनी माका लगेच फोन केल्याने आणि ते म्हणाले, अरे दाराक कडी लावलं तू, आम्ही आतमध्ये कसे येतलो? तसं मी तेंका म्हणाले, अहो मी कडी नाही लावलंय, मी असंच वरती इलो होतय. तेंका खराच वाटानाय, कारण मी कडी लावल्याशिवाय ती कडी लागणारच कशी होती, कारण माझ्या व्यतिरिक्त वरती तर कोण नाही होतं. ते म्हणाले, तू आता खाली ये आणि कडी खोल. पण मी कसलो खाली जातोय, खाली तर ते खोली आहेत, माका आजयेचे स्पष्ट आवाज ऐका केले होते. त्यामुळे मी तेंका म्हणाले, मी काय खाली येऊचंय नाही, खायो करा आणि तुम्ही वरती येवा. पण दार आतसून बंद असल्यामुळे त्यांच्या हातात काय उरला नाही होता. ते म्हणाले, आम्ही हयच आहो, तू ये खाली, कित्याक एवढं घाबरतं? त्यांनी खूप माका काय काय सांगितल्याने आणि त्या दार तोडणं पण शक्य नाही होतं, कारण चांगला मजबूत दार होता आणि एवढ्या कारणासाठी दार तोडणं काय योग्य नाही. म्हणून ते म्हणाले की आम्ही दारारच आहो, हे काय मोठमोठ्यान बोलतो, तू ये खाली, काय एक घाबरा नको. शेवटी मग कशी तरी मी हिंमत करून खाली जाऊचं ठरवलंय आणि कसं बसं हिंमत करून टेरेसचा जा लोखंडी दार होता त्या दाराची कडी खोललंय आणि दार उघडून मी खालच्या दिशेने जाऊक लागलोय. खाली पूर्ण अंधार होतो आणि मगाशी माका हयच आजीचा आवाज ऐकाक इलो होतो. आता परत जर आवाज इलो तर माझा काय होतला आणि आजी दिसली तर मग तर माझा काय खरात नाही. माझ्या तर हृदयाचे ठोके तेव्हा इतके वाढले होते की आता मी जगतोय की मरतोय ह्याच माका समजत नाही होता. जीवनात पहिल्यांदा मी त्यावेळी इतको घाबरलो होतोय. पण तेव्हा एक गोष्ट मात्र होती की आई पप्पा बाहेरच्या हॉलच्याच दाराकडे उभे होते आणि ते मोठमोठ्यानं ओरडत होते, त्यांचा आवाजसुद्धा येत होतो. म्हणून मग मी पटकन मोबाईलची बॅटरी चालू करून हॉलच्या दिशेने धाव घेतलंय आणि ती पटकन दाराची कडी खोललंय. ती कडी कशी लागली या अजूनपर्यंत माका नाही माहिती. पण जेव्हा मी दार उघडून बाहेर गेलोय, आई पप्पांका बघितलंय, तेव्हा माझ्या थोडं जीवात जीव इलो. आई म्हणाली, अरे झाला काय, इतकं कशाक घाबरलं? तेव्हा मी त्यांका हे सगळं प्रकार सांगितलंय. त्यांका पहिल्यांदा खराच वाटत नाही होता. पप्पा तर हे मानूकच तयार नाही होते. ते आतमध्ये गेले आणि म्हणाले, खया माका ऐकायचो आवाज असा कसा काय होऊ शकता? पण त्यावेळी जेव्हा ते आतमध्ये जाऊन बॅटरी मारून बघूक लागले तेव्हा त्यांका थंय जा काय दृश्य दिसलं त्या दृश्य बघून त्यांच्या तर पायाखालची जमीनच सरकली. ती खोली जवळजवळ सात आठ दिवस बंद होती, ज्यामुळे सगळीकडे धूळ साचलेली. लादीवर सुद्धा पूर्ण धुळीची एक चादर पसरली होती. आणि जेव्हा त्यांची बॅटरी त्या लादीवर गेली तेव्हा त्यांका माझ्या पायाचे ठसे दिसाक लागले. मी तर चप्पल घालून होतोय, पण माझ्या चपल्याच्या निशाणाच्या मागे अजून एका माणसाची अनवाणी पावलं दिसत होती. बोटा आणि पायाची टाच स्पष्टपणे दिसत होता आणि बरोबर माझ्या मागसूनच ती पावलं उमाटली होती आणि माझ्या व्यतिरिक्त आतमध्ये तर कोण हिलात नाही होता. मग ही पावलं होती कोणची? तेव्हा मात्र आई पप्पा घाबरले. मग आम्ही लगेचच ती खोली बंद केलं आणि खाली इलो. पप्पा म्हणाले की तू काय घाबरा नको, काय नाही होचं. मी खूप घाबरलेलो आहे. रात्री माका थोडं तापसुद्धा इलो, पण पुढच्या दिवशी माका बरा वाटलं. आई पप्पांनी ताबडतोब एका माणसाक बोलवल्याने आणि एक छोटीशी पूजा आमच्या घरात खाली घातल्याने, जेणेकरून काय पुढे त्रास होता नाही. आणि त्यानंतर अकरा बारा दिवस जेव्हा उलटण गेले तेव्हा छोटासा बारा तेराचा छोटासा कार्यक्रम भटजीन सांगितल्याप्रमाणे केलं. म्हणजे तिची मुलं तर करणारच होती, पण त्यांच्याकडसून जर काय चुकला बिकला असत किंवा तिची काय इच्छा अपुरी असत म्हणून आम्ही त्या सगळा केलं. आणि त्या सगळ्याक बरेच दिवस उलटण गेले. पण घडलेल्या प्रकारामुळे जवळजवळ महिनोभर तरी मी वरच्या खोलीकडे ढुंकानसुद्धा बघूक नाही, इतको मी तेव्हा घाबरलो होतोय. पण नंतर परत असं कधीच प्रकार घडलो नाही.
त्यानंतर आई पप्पा वरच्या खोलीत जाऊन वगैरे यायचे, पण त्यांका असो आवाज वगैरे कायच येऊक नाय. रात्री कधी कधी पप्पा वरती देखील झोपायचे, कारण ती खोली आम्ही वापरात घेतलं होतं, बेड वगैरे ठेवलेलं. पण नंतर असो काय प्रकार घडलो नाही. त्या पहिल्या बारा तेरा दिवसातच ह्या सगळा माका अनुभव गावला होता. मग मी माझ्या पुढच्या शिक्षणासाठी दुसरीकडे रावाक गेलोय. मग तीन चार वर्ष मी त्या घरात नाही होतोय, पण नंतर नंतर ती भीती नाहीशी झाली. आता मी घराकडे जातोय पण तसो प्रकार माका अनुभव गावत नाही. पण म्हणतात ना की बारा तेरा दिवस मृत व्यक्तीचो आत्मो त्या वास्तूत भटकत असता, तसंच काहीसो त्या आजीचो आत्मो थंय भटकत होतो. आणि जेव्हा तिने माका एकट्याक बघितल्यान तेव्हा तिने माका आवाज दिल्यान. बाकी काय तिने माका काय त्रास देवक नाय. पण ह्यो अनुभव जो काय मी त्या दिवशी घेतलो होतोय तो मात्र मी आयुष्यात कधीच विसराक शकत नाही, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं आपल्या एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलं त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जर ही गोष्ट आवडली असत तर सगळ्यात आधी या व्हिडिओक लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.